नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 9 एप्रिल 2024ला आहे गुढीपाडवा. तर या दिवशी आपण अनेक सेवा आणि अनेक उपाय हे करणार आहोत. तर अत्यंत शुभ असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर नक्कीच सर्वांनी हा उपाय करा. तर हा उपाय आपल्याला कोणता उपाय करायचा आहे किंवा कसा करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्याला भरपूर आशीर्वाद देईल आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या असतील तर त्याही दूर होतील. मग त्या आर्थिक समस्या असो किंवा शारीरिक समस्या असो किंवा मानसिक समस्या असो, तर सर्व प्रकारच्या समस्या या दूर होतील. तर असा हा प्रभावी असा उपाय आहे. तर गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचं, सुखासमृद्धीचं आणि ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं. तर गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. तर प्रत्येक छोटा किंवा मोठा सण असू द्या, मग तो पौर्णिमा असू द्या किंवा अमावस्या असू द्या, तर या सर्व दिवशी आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. कारण या दिवशी केलेले उपाय हे नक्कीच फळाला जातं, म्हणजे त्याचे फळ नक्कीच आपल्याला मिळते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गुढी उभारून तिचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला 11 पिवळ्या कवड्या लागणार आहेत. तर पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय अशा या पिवळ्या कवड्या आहेत आणि त्यामुळेच आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी पिवळ्या कवड्यांची सेवा होते तर त्या घरातून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. आणि माता लक्ष्मीचा जर आशीर्वाद असला तर आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याच गोष्टीची कमतरता पडत नाही आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या 11 कवड्या आपल्याला आपल्या देवघरात ठेवायच्या आहे आणि त्यानंतर त्या कवड्यांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये या 11 कवड्या घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही नवार्ण मंत्र म्हटला तरीही चालेल. तर हाही मंत्र अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. तर 108 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि जप झाल्यानंतर त्या कवड्या देवघरामध्ये आपल्याला परत ठेवायच्या आहे आणि त्यानंतर एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधून त्याची आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि ती पोटली आपल्याला तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे किंवा तुमचा व्यवसाय असेल किंवा धंदा असेल तर त्या ठिकाणीही तुम्ही ही ती पोटली ठेवू शकता. त्यासोबतच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही या कवड्या परत आपल्याला सिद्ध करून त्या परत आपल्याला त्याच ठिकाणी ठेवायच्या आहे. तर ज्या प्रकारे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी या पिवळ्या कवड्यांवर सेवा करणार आहोत, तर त्याच प्रकारे आपल्याला सेवा करून त्या परत आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. त्यासोबतच चैत्र नवरात्रही सुरू होत आहे, तर दुर्गा सप्तशतीचंही पाठ करा. तर खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. आपल्या कुलदेवीसाठी आपण दुर्गा सप्तशतीचं हे पाठ अवश्य करा. तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्या अवश्य दूर होतील. फक्त सेवा करताना ती मनापासून करावी, नक्कीच त्याचे फळ हे तुम्हाला मिळेल. तर अवश्य गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर तुम्ही हा उपाय करून बघा. 11 पिवळ्या कवड्यांचा नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्याही हळूहळू कमी होताना दिसतील. तर एकदाच सेवा करून नाही चालत, तर त्या कायम सेवा आपल्याला करावी लागते, तरच आपल्याला त्याचे फळही मिळते. त्यामुळे अशा काही तिथी असतात ज्या शुभ तिथी असतात, तर या शुभ तिथींना तुम्ही हे उपाय अवश्य करावे, म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये ऐश्वर्य, समृद्धी, सुख नांदेल. त्यासोबतच तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्याही कमी होतील. तर अवश्य तुम्ही गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.